सगळ्यांना नमस्कार, सगळ्यांना गुड मॉर्निंग. मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार पंचवीस ची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचे मी इथं स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या तासिकेमध्ये आपण संकीर्ण रसायनशास्त्र पाहणार आहोत. म्हणजे काय, तर आतापर्यंत आपण रसायनशास्त्रावर आधारित, त्याच्या टॉपिक्सवर आधारित, त्याच्या सगळ्या प्रकरणांवर आधारित क्वेश्चन्स पाहिलेत आणि तुमच्या परीक्षांना रसायनशास्त्रावर एवढेच टॉपिक्स विचारलेले आहेत. आता एकही टॉपिक असा नाही जो मी तुम्हाला इथे घेतला पाहिजे. जेवढे रसायनशास्त्राचे टॉपिक्स आहेत ते सगळे मी तुम्हाला शिकवलेले आहेत. आता काय करूया, संकीर्ण रसायनशास्त्र बघूया. म्हणजे रसायनशास्त्राचा शेवटचा टॉपिक, ज्याच्यामध्ये असा कुठलाही एक विशिष्ट टॉपिक न घेता त्या सगळ्याच वेगवेगळ्या टॉपिकवर आधारित एखादा क्वेश्चन आला असेल, संमिश्र असे क्वेश्चन्स आपण आता पाहणार आहोत रसायनशास्त्राचे. हा रसायनशास्त्राचा शेवटचा टॉपिक असेल आणि यानंतर आपण भौतिकशास्त्र पाहणार आहोत, भौतिकशास्त्राकडे जाणार आहोत. भौतिकशास्त्र म्हणजे फिजिक्स, पदार्थ विज्ञानावर आधारित असलेले क्वेश्चन्स उद्यापासून आपण बघणार आहोत. तर चला मग संकीर्ण रसायनशास्त्रामध्ये पहिला क्वेश्चन आपण बघूया. काय आहे पहिला क्वेश्चन बघा. हा विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न क्रमांक एक बघा. डॅश डॅशचा उपयोग केंद्रकीय विखंडन व ऊर्जा निर्मितीसाठी होतो. म्हणजे न्यूक्लिअर पॉवर बनवण्यासाठी, म्हणजे केंद्रकाचं विखंडन करण्यासाठी व त्यातून जी ऊर्जा निर्मिती होते ती करण्यासाठी खालीलपैकी कोणत्या मूलद्रव्याचा वापर करतात? कोबाल्ट सिक्स्टी, आयोडीन एकशे एकतीस, युरेनियम दोनशे पस्तीस की कार्बन चौदा? कोबाल्ट सिक्स्टी नाही, आयोडीन एकशे एकतीस नाही, कार्बन चौदा नाही. यापैकी कोणत्याही मूलद्रव्याचा वापर केंद्रकीय विखंडनासाठी केला जात नाही. तर युरेनियम दोनशे पस्तीसचा वापर केंद्रकीय विखंडन व ऊर्जा निर्मितीसाठी केला जातो. म्हणून पर्याय क्रमांक तीन अचूक उत्तर आहे आपलं. चला यानंतरचा क्वेश्चन बघूया. क्वेश्चन काय बघा. हा विद्यार्थी मित्रांनो, हा दुसरा क्वेश्चन बघा. दुधाचे दही होणे यास कोणता बदल म्हणतात? <clears throat> दुधामध्ये जेव्हा आपण विरजण टाकतो तेव्हा त्याचं दह्यामध्ये रूपांतर होतं. यास खालीलपैकी कोणता बदल म्हणतात? पहिला पर्याय भौतिक बदल, दुसरा पर्याय रासायनिक बदल, तिसरा पर्याय नैसर्गिक बदल आणि चौथा पर्याय यापैकी नाही. तर बघा, भौतिक बदल म्हणत नाही. भौतिक बदल असा असतो जेव्हा पदार्थाचं जे मूळ स्वरूप आहे ते बदलत नाही. पदार्थामध्ये भौतिक बदल होतील, बाह्य बदल होतील, पण त्यातून नवीन दुसरा कोणता पदार्थ तयार होत नाही, त्याला भौतिक बदल म्हणतात. काचाचे फुटणे, कागदाचे तुकडे होणे हे भौतिक बदलाचे काय तर उदाहरण आहेत. पण काच आहे समजा, काचाचे तुकडे जरी झाले, आधी तो काच होता, तुकडे होण्याच्या आधी तुकडे झाल्यानंतर सुद्धा तो काचच आहे, नवीन पदार्थ तयार झाला नाही. कागद आहे, कागदाचे आपण तुकडे केले, बदल झाला, पण आधीही तो कागद होता आणि तुकडे केल्यानंतर सुद्धा तो कागदच आहे, म्हणून दुसरा कोणता नवीन पदार्थ तयार झाला नाही, म्हणून तो भौतिक बदल असतो. मग रासायनिक बदल कशाला म्हणतात? बघा ना, आधी ते दूध होतं आणि विरजण लागल्यानंतर ते दही झालं, म्हणजे नवीन पदार्थ तयार झाला, त्याचे गुणधर्म बदलले, है की नाही? आणि म्हणून रासायनिक बदलामध्ये काय होतं, पदार्थाचे अंतर्गत गुणधर्म, रासायनिक गुणधर्म बदलतात, नवीन दुसरा पदार्थ तयार होतो. म्हणून दुधाचे दही होणे हे रासायनिक बदल आहे. नैसर्गिक बदल चुकीचा पर्याय, यापैकी नाही, चुकीचा पर्याय. म्हणून अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, दुधाचे दही होणे हा रासायनिक बदल आहे. चला यानंतरचा क्वेश्चन बघूया. अम्लवर्षा, ज्याला ऍसिडिक रेन आपण म्हणतो, हवेमध्ये प्रदूषण होतं आणि त्या हवेच्या प्रदूषणामुळे आम्लवर्षा होते. तर काय म्हटलं बघा, आम्लवर्षा ही खालीलपैकी कोणत्या वायूच्या हवेतील प्रदूषणामुळे होते? कोणता वायू हवेत मिसळला असता वर्षा सुरू झाली, पाऊस सुरू झाला तर आम्लवर्षा होते. पहिला पर्याय कार्बन डायऑक्साईड, दुसरा पर्याय कार्बन मोनॉक्साईड, तिसरा पर्याय अमोनिया आणि चौथा पर्याय नायट्रस ऑक्साईड व सल्फर डायऑक्साईड, नायट्रोजन ऑक्साईड व सल्फर डायऑक्साईड. तर पहा, पहिला पर्याय चुकीचा आहे, दुसरा पर्याय चुकीचा आहे, तिसरा पर्याय चुकीचा आहे, चौथा पर्याय बरोबर आहे बघा, नायट्रोजन ऑक्साईड म्हणजे नायट्रोजन डायऑक्साईड आणि सल्फर डायऑक्साईड. तर हे जे चौथा पर्याय आहे तो अचूक उत्तर आहे. तर हा मित्रांनो, हा प्रश्न बघा, युरिया, बघा युरिया या खतामध्ये नत्राचे प्रमाण, नत्र म्हणजे नायट्रोजन, बघा नत्र हा मराठी शब्द झाला आणि त्याला पर्यायी शब्द आहे इंग्लिशमध्ये नायट्रोजन. तर युरिया या खतामध्ये नत्राचे म्हणजे नायट्रोजनचे प्रमाण खालीलपैकी किती टक्के असते? पहिला पर्याय सव्वीस टक्के, दुसरा पर्याय छत्तीस टक्के, तिसरा पर्याय शेहेचाळीस टक्के, चौथा पर्याय छप्पन टक्के. तर बघा युरिया या खतामध्ये नत्राचे प्रमाण जास्त असतं, सव्वीस नाही, छत्तीस नाही, छप्पन नाही, तर शेहेचाळीस टक्के इतकं युरिया या खतामध्ये नत्राचे प्रमाण, नायट्रोजनचे प्रमाण असतं. पर्याय क्रमांक तीन अतिशय करेक्ट उत्तर आहे. चला यानंतरचा क्वेश्चन, प्रश्न क्रमांक पाच बघूया. मित्रांनो प्रश्न क्रमांक पाच सगळ्यांनी वाचा. खालीलपैकी कोणत्या वायूमुळे पृथ्वीचे जे वातावरण आहे ते उबदार म्हणजेच गरम राहते? पहिला पर्याय ओझोन, दुसरा पर्याय प्राणवायू, तिसरा पर्याय कार्बन डायऑक्साईड, चौथा पर्याय कार्बन मोनॉक्साईड. मित्रांनो कार्बन डायऑक्साईड, मिथेन यासारखे जे वायू आहेत यांच्यामुळे काय होतं, पृथ्वीचं वातावरण जे आहे ते गरम राहतं, उबदार राहतं. यांना ग्रीन हाऊस गॅसेस असं म्हणतात. कोणते वायू म्हणतात? तर हरितगृह वायू म्हणतात. तर इथं बघा, ओझोन यांच्यापैकी आहे का? नाही. प्राणवायू आहे का? प्राणवायू म्हणजे काय मित्रांनो? ऑक्सिजन. प्राणवायू म्हणजे काय? ऑक्सिजन. तर ऑक्सिजनमुळं पृथ्वीचं वातावरण उष्ण किंवा उबदार किंवा गरम राहतं का? नाही. कार्बन मोनॉक्साईड हा विषारी वायू आहे, हे पण त्याचं उत्तर नाही. तर कार्बन डायऑक्साईड हा हरितगृह वायू आहे. बघा, पाचव्या प्रश्नाचं उत्तर काय? Carbon dioxide. चला यानंतरचा क्वेश्चन बघूया. हा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक सहा सगळ्यांनी बघा. खालीलपैकी कोणता हरितगृह वायू नाही? खालीलपैकी कोणता ग्रीन हाऊस गॅस नाही? पहिला पर्याय दिलाय कार्बन डायऑक्साईड, दुसरा पर्याय दिलाय मिथेन, तिसरा पर्याय दिलाय हायड्रोजन आणि चौथा पर्याय दिलाय यापैकी नाही. तर मित्रांनो बघा, कार्बन डायऑक्साईड हा हरितगृह वायू आहे आणि याने विचारलाय नाही म्हणून. तर कार्बन डायऑक्साईड हरितगृह वायू आहे, त्याच्यामुळं काय होतं? पृथ्वीचं वातावरण गरम राहतं. मिथेन हरितगृह वायू आहे, हायड्रोजन नाही, यापैकी नाही हा पर्याय होऊ शकत नाही. म्हणजे बघा, खालीपैकी कोणता हरितगृह वायू नाही म्हटलंय? कार्बन डायऑक्साईड आहे, मिथेन आहे, मग हायड्रोजन हा हरितगृह वायू नाही, म्हणून पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर असलं पाहिजे, हा हरितगृह वायू नाही. चला प्रश्न क्रमांक सात सगळ्यांनी बघा. दोन अणूंना आयसोबार म्हणतात. बघा, आयसोबार कोणत्या दोन अणूंना म्हणतात? दोन अणूंना आयसोबार म्हणतात जर जर म्हटलंय, कॉमा दिलाय आणि तिथे डॅश डॅश म्हटलंय, जर दोन्ही अणूंमध्ये प्रोटॉनची संख्या सारखी असेल तर, जर दोन्ही अणूंमध्ये न्यूट्रॉनची संख्या सारखी असेल तर, जर दोन्ही अणूंमध्ये प्रोटॉन्स व न्यूट्रॉन्सची बेरीज, बघा प्रोटॉन आणि न्यूट्रॉनची जर बेरीज केली तर ॲटॉमिक मास नंबर म्हणतात त्याला, ॲटॉमिक मास नंबर. मग दोन मूलद्रव्यातील अणूच्या केंद्रकातील प्रोटॉन आणि न्यूट्रॉनची जर बेरीज सारखी असेल तर त्याला आयसोबार म्हणतात का, की यापैकी नाही असं विचारलंय. तर बघा दोन मूलद्रव्याच्या, बघा माफ करा, मूलद्रव्याच्या दोन अणूमध्ये प्रोटॉनची संख्या सारखी असेल तर त्याला आयसोबार म्हणत नाहीत, न्यूट्रॉनची संख्या देखील सारखी असेल तर त्यांना आयसोबार म्हणत नाहीत. त्यांचा अणुवस्तुमानांक ॲटॉमिक मास नंबर सारखा असेल, प्रोटॉन आणि न्यूट्रॉनची एकूण बेरीज जर सारखी असेल तर त्यांना काय म्हणतात? आयसोबार म्हणतात. आणि म्हणून पर्याय क्रमांक तीन अचूक उत्तर आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न बघा, वातावरणात ऑक्सिजनचे प्रमाण डॅश डॅश टक्के आहे.
वातावरण म्हणजे काय? पृथ्वीच्या सभोवती असलेल्या हवेच्या किंवा वायूच्या आवरणाला वातावरण म्हणतात. मग आपल्या पृथ्वीच्या भोवती हवेचं म्हणजेच वायूंचं काय आहे, एक आवरण आहे, त्याला वातावरण म्हणतात. आणि या वातावरणामध्ये विविध वायू आहेत. हवा ही मिश्रण असते वेगवेगळ्या वायूंचं. तर या हवेमध्ये ऑक्सिजन हा जो वायू आहे, प्राणवायू म्हणतात त्याला, त्याचं प्रमाण किती टक्के आहे म्हणून विचारलंय. पहिला पर्याय वीस टक्के, दुसरा पर्याय चाळीस टक्के, तिसरा पर्याय पंचवीस टक्के, चौथा पर्याय शहाण्णव टक्के. तर मित्रांनो हा जो पहिला पर्याय आहे तो अचूक उत्तर आहे. बघा, वातावरणामध्ये ऑक्सिजनचे प्रमाण वीस टक्के असते. हा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक नऊ सगळ्यांनी वाचा. डॅश डॅश या वायूचे हवेतील प्रमाण सर्वात जास्त असते. कोणत्या वायूचे हवेतील प्रमाण सगळ्यात जास्त असते? पहिला पर्याय आहे ऑक्सिजन, दुसरा पर्याय नायट्रोजन, तिसरा पर्याय कार्बन डायऑक्साईड, चौथा पर्याय अमोनिया. तर बघा, ऑक्सिजनचं प्रमाण हवेमध्ये सगळ्यात जास्त नसतं. नायट्रोजनचं बघूया आपण, कार्बन डायऑक्साईडचंही प्रमाण हवेमध्ये जास्त नसतं. अमोनिया हा एक संयुग आहे, याचंही हवेमध्ये प्रमाण जास्त नसतं. मग सगळ्यात जास्त हवेत आढळणारा जर कोणता वायू असेल तर तो आहे नायट्रोजन. पहा, नायट्रोजनचं प्रमाण हवेमध्ये सगळ्यात जास्त असतं आणि म्हणून उत्तर येते आपलं पर्याय क्रमांक दोन. चला यानंतरचा क्वेश्चन बघूया. प्रश्न क्रमांक दहा कडे जाऊया. सर्वांनी प्रश्न क्रमांक दहा बघा. युरियामध्ये, युरिया नावाचं खत आहे, त्या खतामध्ये खालीलपैकी कोणता अंश म्हणजे कशाचं प्रमाण आढळते? युरियामध्ये कोणता अंश आढळतो? पहिला पर्याय नत्र, दुसरा पर्याय पालाश, तिसरा पर्याय लोह, चौथा पर्याय स्फुरद. तर बघा याच्यापैकी कशाचं प्रमाण युरियामध्ये आढळतं म्हटलंय. तर बघा, नत्र म्हणजे नायट्रोजन, तर नायट्रोजनचं प्रमाण युरियामध्ये आढळतं का? पालाश म्हणजे पोटॅशियम, पालाश म्हणजे कोण? के, पोटॅशियम, केलियम म्हणतात त्याला लॅटिन भाषेमध्ये. पोटॅशियमचं प्रमाण युरियामध्ये आढळतं का? लोह, लोहाचा अंश आढळतो का युरियामध्ये? लोह म्हणजे एफ ई आहे की नाही? आणि चौथा पर्याय आहे स्फुरद. पहा, स्फुरद, स्फुरद म्हणजे फॉस्फरस पी. तर याच्यापैकी कशाचा अंश युरियामध्ये आढळतो म्हटलंय, तर कशाचं प्रमाण आढळतं तुम्हाला युरियामध्ये? तर बघा, नत्राचं प्रमाण तुम्हाला युरियामध्ये आढळतं. बघा, युरिया या खतामध्ये कोणाचं प्रमाण आढळतं तुम्हाला? नत्राचं. चला याच्यानंतरच्या क्वेश्चनकडे जाऊया, प्रश्नाकडे जाऊया. विद्यार्थी मित्रांनो, हा क्वेश्चन बघा, प्रश्न क्रमांक अकरा. डॅश डॅश हे विद्युत अनअपघटनी आहे.
म्हणजे खालीलपैकी कोणता असा पदार्थ आहे जो विद्युत अनअपघटनीय आहे? म्हणजे विद्युत अपघटन ज्याच्यामुळे होत नाही असा पदार्थ खालीलपैकी कोणता? पहिला पर्याय विरल हायड्रोक्लोरिक आम्ल, दुसरा पर्याय युरिया, तिसरा पर्याय आहे मीठ आणि त्यानंतरचा पर्याय आहे सोडियम हायड्रोऑक्साइड. तर खालीलपैकी कोण विद्युत अनअपघटनीय आहे म्हटलंय? तर बघा, विरल हायड्रोक्लोरिक आम्ल अपघटनीय आहे, मीठ अपघटनीय आहे, सोडियम हायड्रॉक्साईड सुद्धा अपघटनीय आहे, विद्युत अपघटनीय आहे. म्हणजे युरिया नावाचा जो पदार्थ आहे तो विद्युत अनअपघटनीय आहे, म्हणून पर्याय क्रमांक तुमचं येईल दोन. करेक्ट उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक दोन. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक बारा बघा, काय आहे प्रश्न? गटात न बसणारा घटक खालीलपैकी कोणता? म्हणजे खालीलपैकी कोणता घटक असा आहे जो गटात बसत नाही? नायट्रोजन रासायनिक खत आहे, युरिया देखील रासायनिक खत आहे, पोटॅशियम देखील रासायनिक खत आहे. शेणखत मात्र सेंद्रिय खत असल्यामुळं हा घटक वेगळा येईल आणि म्हणून पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर असेल. एक, दोन आणि चार आपलं उत्तर नाही. समजलं? पर्याय क्रमांक तीन आपलं अचूक उत्तर आहे. चला यानंतरच्या क्वेश्चन कडे जाऊया, प्रश्न क्रमांक तेरा कडे जाऊया. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक चौदा बघा. डॅश डॅश हे हरितगृह वायू आहे. डॅश डॅश हे ग्रीन हाऊस गॅस आहे. पहा याच्यातला कोणता ग्रीन हाऊस गॅस आहे बघा. मिथेन आहे पण इथेन नाही, कार्बन डायऑक्साईड आहे पण इथेन नाही, सी टू एच टू नाही, सी टू ओ टू नाही. हा काय कोणता गॅस आहे की? चला इथं कोण म्हटलंय? मिथेन म्हटलंय आणि इथं म्हटलंय कार्बन डायऑक्साईड. तर मिथेन आणि कार्बन डायऑक्साईड शेवटचा पर्याय बघा, मिथेन आणि कार्बन डायऑक्साईड हे दोन वायू हरितगृह वायू आहेत. बघा पृथ्वीला उबदार ठेवण्यासाठी हे आपल्याला मदत करतात. चला याच्यानंतरच्या क्वेश्चनकडे जाऊया. विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न वाचा. प्रश्न क्रमांक पंधरा, कोणत्या धातूमुळे जास्त मोटारगाड्या असलेल्या शहरात हवेचे प्रदूषण होते? म्हणजे जे पेट्रोल आहे, डिझेल आहे, त्याच्या ज्वलनातून एक धातू बाहेर पडतो, तो हवेमध्ये मिसळतो, त्याच्यामुळे प्रदूषण होतं हवेचं. मग खालीपैकी कोणता धातू आहे? तांबे नाही, लोखंड नाही, क्रोमियम नाही, मग उरला कोण? तीन. पर्याय क्रमांक तीन, सीसे हा जो धातू आहे त्याच्यामुळे काय होतं? हवेचं प्रदूषण होतं. चला याच्यानंतरच्या क्वेश्चनकडे, प्रश्न क्रमांक सोळा कडे जाऊया. मित्रांनो, हा प्रश्न वाचा. खालीलपैकी कोणता घटक मातीची आम्लता कमी करण्यासाठी वापरतात? म्हणजे मातीमध्ये जे आम्लता वाढलेली आहे, ऍसिडिटी वाढलेली आहे, ती कमी करण्यासाठी खालीलपैकी कोणता घटक घटक त्या मातीमध्ये मिसळतात? बघा, पहिला पर्याय आहे फॉस्फरस, दुसरा पर्याय आहे बघू शकता तुम्ही कॅल्शियम, तिसरा पर्याय आहे जिप्सम, चौथा पर्याय आहे सिलिका. तर बघा, मातीमध्ये जी आम्लता निर्माण झाली आहे, माती जी आहे जी ऍसिडिक झाली आहे तिला उदासीन करण्यासाठी फॉस्फरस त्याच्यामध्ये टाकत नाहीत, कॅल्शियम त्याच्यामध्ये टाकत नाहीत, सिलिका देखील त्याच्यामध्ये टाकत नाहीत. मग काय टाकतात तर जिप्सम टाकतात. मग काय होतं, माती जी आहे ऍसिडिक जी होती ती आता काय बनते, उदासीन बनते. म्हणजे ना ती आम्लारी धर्मी असते ना आम्लधर्मी असते. चला यानंतरच्या क्वेश्चनकडे, यानंतरच्या प्रश्नाकडे जाऊया. मित्रांनो, प्रश्न क्रमांक सतरा बघा. मृदेचा, मृदा म्हणजे माती, सॉइल, मृदेचा सामू म्हणजेच पीएच, पीएच व्हॅल्यू जर सात पॉईंट पाच पेक्षा जास्त असेल तर ती कोणत्या प्रकारात मोडते? तर मी तुम्हाला याच्या आधी सांगितलं आहे बघा, शून्य ते सात पीएच असेल एखाद्या बाबीचा, एखाद्या पदार्थाचा, तर तो पदार्थ आम्लधर्मी असतो. एखाद्या पदार्थाचा सामू सात असेल, केवळ सात, तर तो उदासीन असतो. आणि एखाद्या पदार्थाचा सामू सात पॉईंट पाच ते पुढचा असतो चौदा पर्यंत, तर तो पदार्थ आम्लारी धर्मी असतो. ज्या पदार्थाचा सामू शून्य आहे तो जास्त आम्लधर्मी आहे आणि ज्या पदार्थाचा सामू चौदा आहे तो सगळ्यात जास्त आम्लारी धर्मी आहे. आणि सात पॉईंट पाच पेक्षा जास्त पीएच व्हॅल्यू असणारे, सामू असणारे पदार्थ जे असतात ते बेसिक असतात, आम्लारी धर्मी असतात, उदासीन नसतात, आम्लयुक्त नसतात. बरोबर आहे. हे उच्च मृदा काही बघा, उच्च मृदा हा काही प्रकार नाही, आम्लारी धर्मी बरोबर उत्तर आहे बघा. सात पॉईंट पाच पेक्षा जास्त जर पीएच व्हॅल्यू असेल तर ती मृदा, ती माती आम्लारी धर्मी असायला पाहिजे. म्हणून पर्याय क्रमांक तीन अतिशय करेक्ट उत्तर आहे. मित्रांनो, प्रश्न क्रमांक अठरा सगळ्यांनी बघा. हवेमध्ये कार्बन डायऑक्साईडचे हवेमध्ये कार्बन डायऑक्साईडचे सीओ टू चे प्रमाण किती टक्के असते? पहिला पर्याय शून्य दशांश शून्य तीन टक्के, दुसरा पर्याय शून्य दशांश शून्य तीन पीपीएम, तिसरा पर्याय शून्य दशांश तीन टक्के, चौथा पर्याय एकवीस टक्के. तर बघा मित्रांनो, हा पर्याय अयोग्य आहे, हा पर्याय अयोग्य आहे, हा देखील पीपीएम मध्ये म्हणालाय चुकीचा आहे. तर पहिला पर्याय बरोबर आहे का? पहिला जो पर्याय आहे तो बरोबर आहे.
मित्रांनो, हा प्रश्न क्रमांक एकोणीस बघा. सर्व सेंद्रिय पदार्थांमध्ये, बघा सेंद्रिय पदार्थ म्हटलंय, ऑर्गॅनिक सबस्टन्सेस, आवश्यक असलेला मूलद्रव्य कोणता? बघा, सर्व सेंद्रिय पदार्थ कार्बनचे बनलेले असतात आणि म्हणून ऑक्सिजन पर्याय नाही, नायट्रोजन पर्याय नाही, हेलियम पर्याय नाही. अचूक उत्तर आहे कार्बन. कार्बनी पदार्थांना सेंद्रिय पदार्थ म्हणतात. चला याच्यानंतरच्या क्वेश्चनकडे जाऊया. मित्रांनो, हा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक वीस, खालीलपैकी कोणते मिश्रण नाही? बघा, खालीलपैकी कोणतं मिश्रण नाही म्हटलंय. बघा मित्रांनो, आपल्या सभोवती जे पदार्थ असतात ते एकतर एलिमेंट्स असतात, नाहीतर कंपाऊंड्स असतात, नाहीतर मिक्सचर्स असतात. एलिमेंट्स म्हणजे मूलद्रव्य, कंपाऊंड्स म्हणजे संयुग, मिक्सचर्स म्हणजे मिश्रण. मित्रांनो, आपण केमिस्ट्रीवर आधारित, रसायनशास्त्रावर आधारित तुमच्या परीक्षेला आलेले ए टू झेड क्वेश्चन्स बघितले आहेत. हे सगळेच्या सगळे टॉपिक तुम्ही ऐकू शकता, वारंवार बघू शकता. याच्या बाहेरचा क्वेश्चन तुमच्या परीक्षेला येणार नाही. उद्यापासून आपण पदार्थ विज्ञानाकडे जाऊया, भौतिकशास्त्राकडे जाऊया, फिजिक्सकडे जाऊया. तुम्हाला तुमच्या परीक्षेला आलेले भौतिकशास्त्रावरचे क्वेश्चन आपण उद्यापासून बघूया. तर हे होते संकीर्ण प्रश्न जे रसायनशास्त्रावर विचारले होते. हा शेवटचा टॉपिक होता रसायनशास्त्राचा. थांबतो मी इथं. धन्यवाद. Thank you.